एकवीस ऑक्टोबरची ती पहाट ज्यावेळी राज ठाकरे रत्नागिरीच्या शासकीय विश्रामगृहात होते. साधारण पावणे तीन वाजले होते जेव्हा मुंबई पोलीस तिथं पोहोचले आणि राज ठाकरेंना ताब्यात घेतलं. तसं बघायला गेलं तर राज ठाकरेंच्या अटकेची वेळ ही रात्रीची वेळ होती, तरी देखील ही बातमी वाऱ्यासारखी पूर्ण महाराष्ट्रभर पसरली. मनसे कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जाळपोळ केली, बसची तोडफोड केली. एवढंच नाही तर राज्यात अघोषित बंद असल्यासारखं वातावरण तयार झालं. एवढ्यातूनही मुंबई पोलिसांनी राज ठाकरेंना तगड्या पोलीस बंदोबस्तात वांद्रे कोर्टात हजर केलं. तिथं त्यांना त्या प्रकरणात जामीन मिळाला खरा, पण पोलिसांनी लगेचच त्यांना दुसऱ्या एका गुन्ह्यात अटक केली आणि राज यांना पूर्ण एक रात्र मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये काढावी लागली. पण मंडळी, राज ठाकरेंना अटक झाली ते दोन हजार आठचं प्रकरण नेमकं काय? आर आर पाटलांची यात नेमकी काय भूमिका होती आणि आज कोर्टाने या प्रकरणात काय निर्णय दिला, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. तर दोन हजार आठ सालचं हे प्रकरण ज्या संदर्भात ठाणे न्यायालयात सुनावणी पार पडली, या सुनावणी दरम्यान स्वतः राज ठाकरे सुद्धा हजर होते. त्यांना आदरणीय न्यायालयाने तुम्हाला तुम्ही केलेला गुन्हा मान्य आहे का असं ज्यावेळी विचारण्यात आलं त्यावेळी मात्र मला मान्य नाही अशा शब्दात राज ठाकरेंनी न्यायालयासमोर आपली बाजू मांडली. मंडळी, राज ठाकरे यांच्या रेल्वेचं इंजिन आता जरी रुळावरून घसरलं असलं तरी एकेकाळी त्यांनी तेरा आमदार निवडून आणले होते. मुळात राज यांच्या राजकारणाचा मराठी अस्मिता हाच उद्देश होता. राज्यामध्ये मराठी मुलांना नोकरीला डावलणं, मराठी भाषेला डावलणं हे राज ठाकरेंचे प्रमुख मुद्दे होते आणि याच मुद्द्यांच्या आधारे नऊ मार्च दोन हजार सहा साली शिवसेनेत बंडखोरी केलेल्या राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली होती. हा नवा पक्ष मुंबईतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातच आपला जम बसवण्यासाठी चाचपडत होता. मनसेची स्थापना करताना राज ठाकरेंनी आपलं उद्दिष्ट जाहीर केलं होतं, ते होतं मराठी माणसावर होणारा अन्याय रोखणं. याच मराठी अस्मितेवर त्यांनी पहिलं मोठं आंदोलन छेडलं ते दोन हजार आठ साली. दोन हजार आठच्या ऑक्टोबर महिन्यात देशभरात रेल्वे भरतीची चाचणी परीक्षा घेण्यात आली. मुंबई केंद्रावर परीक्षा द्यायला आलेल्या उत्तर भारतीय विद्यार्थ्यांची संख्या मोठी होती. त्यातच राज्यातल्या केंद्रांवर मराठी तरुणांना प्रवेश नाकारल्याचा, तिकीट न मिळाल्याचा आरोप मनसेनं केला. वादाची ठिणगी पडली आणि मनसे कार्यकर्ते थेट परीक्षा केंद्रामध्येच घुसले. त्यांनी उत्तर भारतीय परीक्षार्थींना मारहाण केली. परीक्षा केंद्रांची तोडफोडही करण्यात आली. हे लोण सगळ्या महाराष्ट्रात पसरलं. वेगवेगळ्या ठिकाणी उत्तर भारतीय लोकांना मारहाण झाली. ठिकठिकाणी बसेसची तोडफोडही झाली. हळूहळू राज्यातली परिस्थिती चिघळली आणि राज ठाकरेंना अटक करा अशी मागणी जोर धरू लागली. राज ठाकरे तेव्हा कोकण दौऱ्यावर होते. आपल्या चिपळूण येथे झालेल्या भाषणात ते म्हणाले, सरकारनं मला खुशाल अटक करू देत, माझ्या अटकेनंतर सारा महाराष्ट्र पेटेल आणि जे काही होईल त्याला सरकार जबाबदार असेल.
त्याच रात्री कोर्टानं त्यांच्या विरोधात अटक वॉरंट काढलं. राज रत्नागिरीच्या शासकीय विश्रामगृहात होते. साधारण पावणे तीन वाजता मुंबई पोलीस तिथं पोहोचले आणि राज यांना ताब्यात घेण्यात आलं. रात्रीची वेळ असली तरी अटकेची बातमी महाराष्ट्रभर पसरली. मनसे कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी जाळपोळ केली, बसेसची तोडफोड करण्यात आली. राज्यात अघोषित बंद असल्यासारखं वातावरण तयार झालं. मुंबई पोलिसांनी कडक बंदोबस्तात राज यांना वांद्रे कोर्टात हजर केलं. तिथं जामीन मिळाला, पण मुंबई पोलिसांनी दुसऱ्या गुन्ह्यात राज यांना अटक केली आणि राज यांनी एक रात्र मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये घालवली. प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी कार्यकर्त्यांनी उत्तर भारतीयांना मारहाण केल्याप्रकरणी राज्यात झालेल्या तोडफोडीमुळे राज यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते. मानपाडा पोलीस स्टेशन बाहेर मनसे कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडला होता. राज्यभरात जवळपास वीस हजार पोलिसांचा फौजफाटा तैनात केला होता. तरीही बऱ्याच ठिकाणी वाहनांची, दुकानांची तोडफोड झाली, पेटापेटीही झाली. दुसऱ्या दिवशी राज यांना कल्याण कोर्टात हजर करण्यात आलं आणि तिथं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. मात्र लगेचच त्यांना जामीन मिळाला. मंडळी, राज ठाकरेंच्या या आंदोलनाची चांगली बाजू अशी की त्यांच्या पुढच्या विधानसभा निवडणूक त्यांचे तेरा आमदार निवडून आले. बरं, हे इथंच संपत नाही, तर या प्रकरणाच्या आधी राज ठाकरे यांनी आपल्या भाषणांमध्ये मुंबईमध्ये येणाऱ्या लोढ्यांवर लक्ष वेधलं. मुंबई अगोदरच बकाल झाली असून हे लोंढे असेच येत राहिल्यास परिस्थिती अजून बिघडेल असा इशारा देत त्यांनी उत्तर प्रदेशी आणि बिहारी लोकांवर आपला शाब्दिक हल्ला चढवला. त्या राज्यांच्या नाकर्तेपणाचा महाराष्ट्रातील जनतेनं का भुर्दंड भरावा असा प्रश्न तिथल्या राजकारण्यांवर टीका केली. त्यानंतर लगेचच तीन फेब्रुवारी दोन हजार आठ ला मनसेचे कार्यकर्ते आणि समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते यांच्यात संघर्षाची ठिणगी उडाली. राज ठाकरेंच्या भाषणांना समाजवादी पक्षाच्या नेत्यांनी प्रक्षोभक भाषणं देऊन उत्तरं दिली. त्याच दरम्यान राज ठाकरे यांनी अमिताभ बच्चन यांच्यावरही टीकास्त्र सोडलं. सामाजिक कार्यासाठी ते आपले मूळ राज्याचीच निवड करतात आणि ज्या राज्यात त्यांची कारकीर्द घडली त्या राज्यात सामाजिक कार्य करताना हात आखडता घेतात. यावेळेस मुंबईतील अनेक टॅक्सींची तोडफोड करण्यात आली. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईच्या रस्त्यावर धुमाकूळ घातला. यामुळे महाराष्ट्र सरकारवर दबाव वाढला. त्यावेळी राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार होतं. मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख, तर उपमुख्यमंत्री होते आर आर पाटील. त्यांच्याकडेच गृह मंत्रालयाची जबाबदारी देखील देण्यात आली होती. केंद्रात देखील काँग्रेसच्या संयुक्त पुरोगामी आघाडीचे सरकार होतं. त्यांना पाठिंबा असलेल्या उत्तर प्रदेश, बिहारमधल्या पक्षांनी राज ठाकरेंच्या अटकेची मागणी केली होती. अखेर मनसे आणि समाजवादी पक्षाच्या आंदोलनाला चाप लावायची जबाबदारी आर आर पाटलांनी आपल्या शिरावर घेतली. मुंबईत आंदोलनं सुरू झाली होती तेव्हा आर आर पाटील हे विदर्भ दौऱ्यावर होते. त्यांनी नागपूरमध्येच पोलीस खात्याच्या बड्या अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली. जवळपास दोन दिवस राज ठाकरेंची आणि समाजवादी नेते अबू आझमी यांची अटक करावी की नाही याबद्दल चर्चा करण्यात आली. मनसे विरुद्ध समाजवादी हे आंदोलन चिघळत चाललं होतं. काही पोलीस अधिकाऱ्यांचं मत होतं की या दोन्ही नेत्यांची अटक झाली तर मुंबईत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो.
सर्वसामान्य व्यक्तींच्या जीविताला व मालमत्तेला धोका होण्याची जास्त शक्यता होती. यामुळे आर आर पाटील यांना सबुरीचा सल्ला देण्यात आला होता. त्यातच महाराष्ट्रात राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांचा दौरा होणार होता. अनेक पोलीस कर्मचारी व्ही I P सुरक्षिततेच्या कामात व्यस्त असणार होते. साधारण पांढरा शर्ट आणि निळा स्वेटर या साध्या वेशात असलेले मनसे प्रमुख राज ठाकरे शांतपणे पोलिसांच्या गाडीत जाऊन बसले. मनसे कार्यकर्त्यांना शांततेचे आवाहन करण्यात आलं होतं. राज ठाकरे यांना विक्रोळी येथील पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यांना मॅजिस्ट्रेट पुढे उभं करण्यात आलं. याचवेळी समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांना देखील अटक करण्यात आली होती. सरकारी वकील अशोक भोसले यांनी पोलिसांची बाजू मांडली. राज ठाकरे यांच्या द्वेषपूर्ण भाषणांनी मुंबईतील शांततेला धोका निर्माण झाला आणि दंगली पेटल्याचे आरोप करण्यात आले. तर राज ठाकरेंचा बचाव करणारे वकील अशोक मुदनगी यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियावर दंगलीचं खापर फोडलं. टीव्हीवरील बातम्यांनी राज ठाकरेंच्या भाषणाची तोडफोड करणारं क्लिपिंग दाखवलं आणि यातून मुंबईत मराठी तरुणांची माथी भडकली असल्याचा आरोप त्यांनी केला. मॅजिस्ट्रेट एस जे शर्मा यांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. त्यांनी राज ठाकरेंना भडकाऊ भाषण करण्यावरून खडसावलं आणि पंधरा हजार रुपये जामिनावर त्यांची सुटका केली. जवळपास दोन तास अटकेत असलेले राज ठाकरे सुखरूपपणे बाहेर आले. त्यावेळी कोणतीही अनुचित घटना न घडता सुव्यवस्था सांभाळणाऱ्या आर आर पाटलांनी कोणताही नेता कायद्यापेक्षा मोठा नाही हे दाखवून दिलं. मंडळी, या होत्या राज ठाकरेंच्या आयुष्यात घडलेल्या अटकेच्या दोन मोठ्या घटना. बाकी या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.